जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, police bharti दोन हजार चोवीस या एक्झामची तयारी करणाऱ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांचं आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, सगळ्यांची अगदी जोरदार तयारी चालू आहे, पण एक प्रॉपर वे नाहीये, प्रॉपर मार्गदर्शन नाहीये किंवा कन्सेप्ट काही गोष्टींच्या क्लिअर नाहीये, त्याच्यामुळे आपण मेरिट पासून थोडंसं लांब आहोत, थोडंसं. मग तीच जबाबदारी tikkar marathi, तुमची तयारी tikkar मराठीची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे गुढीपाडव्यानिमित्त स्पेशल ऑफर tikkar marathi तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर सगळ्यात पहिले आपण पाहूयात की कशावर ऑफर आहे. तर tikkar मराठीची दहावी बॅच आहे, target batch. Batch target batch तुमचं टार्गेट तुम्हाला टार्गेट पर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करणार आहे टार्गेट बॅच. तर ही दहावी टार्गेट बॅच आहे आपली. तर सगळ्यात पहिले आपण पाहूयात ही जर बॅच तुम्ही लावली तर तुम्हाला काय काय भेटणार आहे. सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे पोलीस भरतीला चार विषय आहेत, तर या चारही विषयांचे रोजच्या रोज लेक्चर तुम्हाला लाईव्ह स्वरूपात पाहायला भेटणार आहे या बॅचमध्ये. हे सगळे लाईव्ह झालेले लेक्चर एक वर्षभर तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपात तुमच्या मोबाईलमध्ये कितीही वेळा पाहू शकता. त्याच्यानंतर तीन वर्षाच्या पीवायक्यूचा अभ्यास तुमचा या टार्गेट बॅचमध्ये करून घेतला जाणार आहे. दररोज टॉपिकनुसार एमसीक्यू तुम्हाला आन्सर की सहित ऍपमध्ये भेटणारे जर ही बॅच घेतली तर. टॉपिकनुसार पीडीएफ म्हणजे जसे जसे टॉपिक आपल्या बॅचमध्ये कंप्लीट होतील तसे तसे त्या टॉपिकच्या पीडीएफ तुमच्यापर्यंत अपलोड केल्या जातील. त्याच्यानंतर सगळ्या विषयांची पुस्तकं तुम्हाला अगदी फ्री भेटणार आहेत. मराठी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान सगळे विषयांची सब्जेक्टिव्ह ऑब्जेक्टिव्ह पुस्तकं फ्री भेटणार आहे. चालू घडामोडीची पुस्तकं सुद्धा फ्री भेटणार आहे. मग ते मासिक असेल, त्रैमासिक असेल किंवा सामासिक असेल, सगळी सगळी पुस्तकं तुम्हाला या बॅचमध्ये फ्री दिली जाणार आहेत. शंभर प्लस प्रश्नपत्रिका संच, एका पेपरमध्ये शंभर प्रश्न, असे शंभर पेपर तुम्हाला सोडवायला स्पष्टीकरणासहित फ्री भेटणार आहेत. डाऊट क्लिअरिंग सेशन म्हणजे शिकवत असताना काही डाऊट पडले तर प्रत्येक आठवड्यामध्ये एक एक डाऊट सेशन, आठवड्यातून एकदा डाऊट सेशन होईल. त्या डाऊट सेशन मध्ये फक्त तुम्ही तुम्हाला जे काही डाऊट पडलेत ते तुम्ही तिथं विचारू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर कोर्स संपल्यावर दहा लाईव्ह मॉक टेस्ट तुम्हाला फ्री भेटणार आहे. एवढं सगळं तुम्हाला भेटतंय, एवढं मित्रांनो खरंच कुणी देत नाही. जे tikkar marathi तुमच्यापर्यंत पोहोचवते फक्त तुमचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी. तर एवढं सगळं भेटतंय गुढीपाडव्याच्या ऑफर निमित्त तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त पंधराशे रुपयाला. पंचवीसशेची बॅच पंधराशे रुपयाला भेटतीये. त्यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे पाडवा, कॅपिटलमध्ये P A D W A. चाळीस टक्के डिस्काउंट पंचवीसशे वर तुम्हाला भेटून पंचवीसशेची बॅच तुम्हाला पंधराशेला भेटतीये. ही ऑफर फक्त आणि फक्त चालू झालेली आहे, फक्त बारा एप्रिल पर्यंतच मर्यादित आहे. बारा तारखेपर्यंतच तुम्ही पंधराशेला बॅच घेऊ शकता, नाहीतर पंचवीसशेचीच बॅच तुम्हाला घ्यावी लागेल. तर महत्वाची बॅच आहे, सगळ्या बेसिक कन्सेप्ट तुमच्या या बॅच मध्ये क्लिअर होऊन जाणार आहेत. अजूनही काही डाऊट असेल ऑफिस नंबरवर कॉल करायचा आहे. ही बॅच तुम्हाला भेटणार आहे tikkar marathi प्ले स्टोअरला आहे, टाईप करा.
tikkar marathi ॲपमध्येच तुम्हाला ही बॅच भेटून जाईल. काही अडचण येत असेल, इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, दोन ऑफिस नंबर दिलेले आहेत, कुठल्याही नंबरवर कॉल करा, अडचण सांगा, सोल्युशन घ्या आणि tikkar marathi ॲपमध्ये आपली बॅच परचेस करा. Wish all the best. Jai Hind.